देशाचे ओबीसी नेते मान्य श्री छगनराव भुजबळ साहेब आता जो नवीन जो मंत्री मंडळाचा विस्तार झाला आहे त्यात भुजबळ साहेबांना जाणून बुजून आलेला आहे त्याचं कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी दोन मागच्या काळात जे ओबीसीचं मोठं आंदोलन देशात निर्माण केलं तयार केलं आणि भुजबळ साहेबांनी एवढे खालच्या पातळीवर जाऊन आरोप झाले जा त्या दगांच्या पाटलांनी भुजबळ साहेबांच्या एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन घाण आया बहिणी शिव्या दिल्या तर भुजबल भुजबळ साहेबांनी त्यांची त्यांचे संस्कार दाखवून त्यांना असे त्यांनी त्यांच्याबद्दल न वापरले असे भुजबळ साहेब म्हणजे संस्कार होते तरी या महायुती सरकारने त्यांना या मंत्रिमंडळात स्थान द्यायला पाहिजे होते पण या मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलं नाही फक्त का आता भुजबळ साहेब ओबीसी नेते आहेत म्हणून त्यांना जाणून मोजून दाखवलेला आहे पण मी एकच महायुती सरकारने त्याचं काम करतो की शेर बोडा झडप डाळला नाही बोलूया भुजबळ साहेब ताकद आहे ते उभं करू शकतात आणि पाडू पण शकतात काल नागपूरमध्ये महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला त्यामध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री महात्मा फुले संस्थाप समता परिषदेचे संस्थापकाध्यक्ष आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचं नाव आलं नाही त्यांना डावलण्यात आलं त्याबद्दल अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेते मंडळींचा तसेच माहितीच्या नेते मंडळींचा जाहीर निषेध व्यक्त करतो भुजबळ साहेबांच्या पाठीमागं सकल ओबीसी समाज हा सातत्याने या राज्यामध्ये उभा राहिला त्याच्या परिणितीमध्ये राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भुजबळ साहेब महायुतीच्या बाजूने आहेत म्हणून राज्यातील ओबीसींनी मोठ्या संख्येने महायुतीला मतदान केलं आणि त्याचमुळं महायुतीचं बहुमत राज्यात प्राप्त झालं आज परंतु भुजबळ साहेबांना डावलल्याने ओबीसी समाजाची फार मोठ्या प्रमाणात निराशा झालेली आहे ओबीसी समाजावर अन्याय झालेला आहे अशा प्रकारची भावना ओबीसी समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी अजूनही वेळ गेलेली नाही भुजबळ साहेब हे आमचे ओबीसीचे तारेनार आहेत आमचे मसीहा आहेत त्यांना सन्मानाची वागणूक द्यावी ओबीसीवर झालेला अन्याय दूर करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे कालच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या माहिती सरकारमध्ये अनेक मंत्र्यांना शपथ देण्यात आली परंतु ही शपथ देत असताना ज्या नेत्यांनी ओबीसीसाठी आपल्या जीवाचं रान केलं दिवसेंदिवस संपूर्ण आयुष्य ओबीसी साठी घातलं ते आमचे छगन भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून दावण्यात आलं त्याचं कारण म्हणजे फक्त जो काही साठी जो लढा उभा केला होता तो लढा उभा केल्यामुळं हे भारतीय जनता पार्टीचं सरकार सा असेल राष्ट्रवादीचं सरकार सा असेल यांनी त्यांचा फक्त वापर केला आज फडणवीस सरकारची हीच कायमची भूमिका आहे वापरा आणि फेकून द्या याच प्रकारे भुजबळ साहेबांचा त्यांनी वापर केला व फेकून देण्याचं साईडला बाजूला करण्याचं काम त्यांनी केलं अशा माहिती सरकारचा आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध केला आहे जर योग्य ते स्थान छगन भुजबळ साहेबांना मिळालं नाही तर यापुढे ओबीसी समाज आक्रमक होऊन येणाऱ्या काळामध्ये या मायुती सरकारला त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही व त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही